तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विदाटे. tata curvv तुम्ही पाहताय. आता टाटा कर्वचा इलेक्ट्रिकचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. आता ही गाडी जर पाहिली तर IC इंजिनमध्ये असणार. IC engine म्हणजे काय की पेट्रोल आणि डिझेलमध्ये. त्यामुळे ह्या गाडीमध्ये काय काय चेंजेस आहेत, काय फीचर दिले जातात, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. फक्त आणि फक्त मराठी भाषेतून व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर पहिल्यांदा आहे ना आपण गाडीचं डिझाईन पाहूया. आता डिझाईनमध्ये जर पाहिलं ना तर भारतीय मार्केटमध्ये आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या पण कार पाहिले असतील ना, त्या कारमध्ये हे जे डिझाईन आहे, कुपे डिझाईन बेसिकली जर पाहिलं ना तर फर्स्ट टाटा मोटर्सने जे आहे ते ही tata curvv भारतीय मार्केटमध्ये लवकरच लॉन्च करण्यात येणार आहे. अजून लॉन्च करण्यात आलेली नाही आहे. 2 पेट्रोल इंजिन आणि एक डिझेल इंजिन अशा 3 इंजिन ऑप्शनसोबत लॉन्च करण्यात येणार आहे. आणि डिझेल इंजिनमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये DCA technology असणार आहे. पेट्रोल इंजिनमध्ये सुद्धा DCA technology असणार आहे. बाकी हे डोर हँडल जर पाहिले, फ्लश टाईप जे डोर आहे हे इथे देण्यात आलेले आहे. एक प्रीमियम फील याच्यामध्ये नक्कीच आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जे डोर आहे ते ओपन क्लोज करू शकता. आणि हे डिझाईन तुम्ही XUV 700मध्ये नक्कीच पाहिलं असेल. बाकी फ्रंटने आपण पाहूया की फ्रंटने गाडी कशी दिसते. फ्रंटने जर पाहिलं ना तर आता सध्याच्या न्यू एज ज्या टाटा मोटरच्या कार आहे ना त्यामध्ये जे डिझाईन आहे तसंच डिझाईन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. कनेक्टिंग DRL तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. त्यानंतर हेडलॅम्प जर पाहिले, LEDsमध्ये हेडलॅम्प आहे, LEDsमध्ये फोग लॅम्प तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. त्यानंतर फ्रंट ग्रिल जर पाहिली तर असं काही जे डिझाईन इथे देण्यात आलेलं आहे. थोडंसं जे डिझाईन हे बिझी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्किड प्लेट जर पाहिली तर अशा पद्धतीनं एक ग्लॉसी ब्लॅक जे मटेरियल आहे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता ह्या गाडीमध्ये सुद्धा तुम्हाला ॲडॅस लेवलचे जे फीचर म्हणजे ॲडॅस लेवल 2चे फीचर दिले जाणार आहे. प्राइसिंग अजून आलेली नाही आहे. ही गाडी 1 ते 2 महिन्यामध्ये म्हणजे एक साधारणतः दिवाळीच्या आधी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च होऊ शकते. आता फ्रंटने तुम्ही पाहिलं ॲडॅस लेवल 2चे देखील फीचर देण्यात आलेले आहेत. 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. सो फ्रंट साईडला इथे जो कॅमेरा आहे हा इथे देण्यात आलेला तुम्ही पाहू शकता. त्यानंतर साईडने जर आपण आलो तर साईड व्ह्यू मी एकदा तुम्हाला दाखवून देतो. सो इथे तुम्हाला असा काही जो व्ह्यू आहे हा या ठिकाणी गाडीचा पाहायला भेटतो. इथे जी कर्वची बॅजिंग आहे ही इथे देण्यात आलेली आहे. आणि गाडीमध्ये जर पाहिलं ना तर 180 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा देण्यात आलेला आहे. आता ऑफिशियली तर अजून EVमध्ये 180 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. ह्या गाडीमध्ये थोडासा जास्त असू शकतो, कारण की इथे जर पाहिलं ना, जर तुम्ही माझा मोबाईल तुम्हाला दाखवला तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की बऱ्यापैकी जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला या ठिकाणी चांगला मिळून जातो. त्यानंतर इथे जे अलॉय व्हील आहेत हे 18 इंचेचे देण्यात आलेले आहेत. डिझाईन जर पाहिलं ना, डिझाईन नक्कीच चांगलं आहे. डायमंड कट जे प्रोफाईल आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. आणि टायरची जर साईज पाहिली 215/55 R18ची जी टायर प्रोफाईल आहे ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. ओव्हरव्ह्यूवरती अगेन कॅमेराज आहे, 360 डिग्री कॅमेराचं फीचर जे आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. ब्लाइंड स्पॉट मॉनिटरिंगसुद्धा आहे. सो इथे जर पाहिलं ना तर ORVMवरती इथे एक लाईट लागते. जर शेजारची गाडी जवळ आली असेल तर इथे जे लाईट्स ती लागून जाते. सो सेफ्टी दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे. इथनं तुम्हाला जे पेट्रोल आणि डिझेल आहे ते भरायचं आहे, डिपेंड ऑन गाडी कशी कुठल्या ह्याच्यावरती आहे. त्यानंतर ह्या गाडीमध्ये ना बूट जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही पाय जर स्वाईप केला तर बूट जो आहे तो ओपन होऊन जातो. आता गाडी स्टँड बाय मोडला आहे, त्यामुळे हे होत नाही आहे. इलेक्ट्रिक टेलगेट गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. सो फ्रंट साईडला एक बटन आहे, टच बटन आहे, त्याच्या थ्रू तुम्ही बूट जो आहे तो ओपन करू शकता आणि पूर्ण बूट ओपन होतो बरं का. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता इलेक्ट्रिक बूट आहे, पार्सल ट्रे तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला भरपूर स्पेस देण्यात आलेला आहे. म्हणजे सेगमेंटमध्ये क्रेटा, सेल्टॉस असेल या सेगमेंटमध्ये 500 लिटर बूट स्पेस तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो, जो की माझ्या मते एकदम बेस्ट आहे, प्रॅक्टिकल आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला जर आपण आलो तर हा ट्रे इथे देण्यात आलेला आहे बरं का, बट हा ओपन कुठनं करायचा? ओके, सो ओके, हा ॲक्सेसरीचा पार्ट असणार ट्रे. इथे खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता स्पेअर व्हील देण्यात आलेले आहे डेडिकेटेड, जे की इमर्जन्सी सिच्युएशनला टायर पंक्चर वगैरे झाला तर तुम्ही तो यूज करू शकता. बाकी असं काही जो बूट स्पेस हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. इथनं जे बटन आहे हे जर तुम्ही प्रेस केलं तर अशा पद्धतीने तुम्ही जो बूट आहे हा क्लोज देखील करू शकता. रिअर साईडने आपण एकदा डिझाईन पाहू घेऊया. कुपे डिझाईन जर पाहिलं ना तर हे नॉर्मली प्रीमियम कारमध्ये आपण पाहिलं असेल. सो इथे असं काही जे डिझाईन आहे इथे देण्यात आलेलं आहे. कनेक्टेड ज्या टेल लॅम्प आहेत ह्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे, रिअर कॅमेरा इथे मिळून जातो. कर्वची बॅजिंग तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आणि हा जर पाहिला फ्लोटिंग टाईप जी विंडशील्ड आहे रिअर साईडची, ही तुम्ही इथे देण्यात आली आहे रिअर साईडची. आणि त्याच्यामध्ये डिफॉगर देखील तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मिळून जातो. सो अशा काही गोष्टी आहेत. आपण एकदा जो गाडीच्या आतल्या साईडला इंटिरियर चेक करूया. तर आता आपण इंटिरियर चेक करूया. त्याच्या आधी रिअर साईडला जर पाहिलं तर तीन व्यक्ती बसलेले आहेत. सो त्यांना आपण विचारूया की स्पेस कसा आहे.
माझा बेस्ट आहे, एकदम छान, खूप छान.
हां, चांगला स्पेस आहे भैया.
हा, छान.
तुम्हाला कसं वाटते?
थोड़ा टाइट.
टाईट है. आपको कैसा लग रहा है?
बढ़िया एकदम.
बढ़िया है. मतलब जो बीच वाला बैठेगा. अभी ये जो गाड़ी है ना वो पेट्रोल डीजल में, आपको थाई सपोर्ट कैसा लग रहा है? मतलब नीचे जो पैर है वो बढ़िया है.
इधर तो बढ़िया है.
ओके. सो इंटिरियरमध्ये जर पाहिलं 12.25 इंचची इथे स्क्रीन आहे. तुम्ही जी कॅमेराची क्वालिटी ही पाहू शकता. 3D view आहे याच्यामध्ये, 2D व्ह्यूसुद्धा याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये जर पाहिलं ना भरपूर असे ॲप्स देखील आहे, इनबिल्ट अलेक्सा देखील आहे. त्यानंतर यांचं एक आर्केड EV म्हणून ॲप आहे, अँड्रॉइड ॲपल कारप्ले ऑब्विसली यालाही सपोर्ट करते. बाकी स्टेअरिंग व्हील जर पाहिलं ना म्हणजे हे जे कलर कॉम्बिनेशन आहे हे थोडंसं मरून टाईप आहे आणि एक प्रीमियम जो फील आहे हा या गाडीमध्ये नक्कीच येतो. गाडी जर पाहिली तर गिअर बॉक्स हा ओके, शिफ्टिंग जर पाहिले ना, नॉर्मली थोडंसे स्लिक शिफ्टिंग झालेली आहे बरं का. 6 स्पीडचा हा गिअरबॉक्स आहे. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. अगेन हा जर पॅनल पाहिला ना, हा नॉर्मल तुम्ही टाटा नेक्सॉन, हॅरियर आणि सफारीमध्ये हा पाहिला असेल. सो इथे पूर्णपणे टच जो देण्यात आलेला आहे. इथे इंजिन पुश स्टॉप बटन आहे. त्यानंतर इथे वायरलेस चार्जर आहे, हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. सीट क्वालिटी जर पाहिले ना, एक प्रीमियम सीट क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर इथे जर पाहिलं, व्हेंटिलेटेड सीटचा जो ऑप्शन आहे हा सुद्धा तुम्हाला फ्रंट दोन जे व्हेंटिलेटेड सीट या मिळून जातात. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं ना, तर इथे तुम्हाला सेम स्क्रीन मिळून जाते, जसे की टाटा कर्व इलेक्ट्रिकमध्ये देण्यात आलेली आहे. असं काही जे डिझाईन हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि जो सनरूफ आहे हा देखील ऑफर करण्यात आलेला आहे. सनरूफ खूप महत्त्वाचा आहे. सनरूफ जर नाही दिला तर कसं होईल? सो सनरूफ देण्यात आलेला आहे. आपण एकदा रिअर साईड पाहूया, कारण की जी कार टाटा कर्व आहे ना इलेक्ट्रिकमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे खालच्या साईडचा तो कमी आहे. ह्या गाडीमध्ये कसं आहे हे आपण पाहूया. बाकी आता तुम्ही रिअर साईडला जर पाहिलं तर इथे टाटा कर्व इलेक्ट्रिक आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे हा चांगला भेटतो, कारण की ही आईस इंजिनमध्ये आहे. सो फ्लोरिंगमध्ये काही नसणार आहे, बॅटरी नसणार आहे, चासीस फक्त आहे. सो इथे तुम्हाला जो स्पेस हा नक्कीच चांगला मिळून जातो. USB port तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहेत. एक टाईप सी पोर्ट आहे, एक टाईप ए जी पोर्ट आहे देण्यात आलेली आहे. रिअर AC veins आहे आणि ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहेत हे तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळून जातात. गाडीमध्ये जर पाहिलं ना तर जे इंजिन ऑप्शन आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इंजिन ऑप्शन हे 3 इंजिन ऑप्शन असणार आहे, 2 पेट्रोल आणि एक डिझेल इंजिन. आणि डिझेल इंजिनमध्ये आणि पेट्रोल इंजिनमध्ये तुम्हाला जो ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहे DC आहे हा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो ही काय माहिती होती. आता काय होते, गाडी जर पाहिली तर ही फक्त शोकेस करण्यात आली आहे, त्यामुळे मी तुम्हाला पटकन गाडीची माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि first time Marathi car news पाहत असाल तर कार अपडेट, बाईक अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Marathi car news. धन्यवाद.